सिमला ड्रेसेसच्या सेलला अभूतपूर्व प्रतिसाद. फ्रेश साडी व हँडलूम सेल तीस टक्के ते साठ टक्के discount. Sari, dress material, kurti, salwar suit, pillow cover, load cover, blanket, divan set, cushion set, towel, travel bag, purse, fresh stock, भरपूर व्हरायटी मर्यादित कालावधी करिता. अमेरिकन टुरिस्टर एरिस्टोकॅट बॅगवर पासष्ट टक्के सूट. एकदा अवश्य भेट द्या. सिमला ड्रेसेस, सराफा लाईन, दिग्रस. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस तेरा त्रेचाळीस चौदा व चौऱ्याण्णव बावीस सोळा चौऱ्याऐंशी चोपन्न. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या प्रभास डाखोरेची मुंबई क्रिकेट क्लब सांताक्रूज येथे उद्या निवड चाचणी. दिग्रसचा प्रभास डाखोरे पोहोचला मुंबई क्रिकेट क्लब वर. दिग्रस येथील ईश्वर देशमुख इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी, चार वर्ष दहा महिने वयाचा प्रभास ब- प्रभास बजरंग डाखोरे याला यशस्वी जयस्वाल यांना कोचिंग देणारे ज्वाला सिंग यांनी मुंबई येथे बोलावून घेतले असून त्याच्या ट्रायल्स घेण्याकरिता युट्यूब व इतर माध्यमातून प्रकाशित झालेले त्याचे व्हिडिओ बघून प्रभावित होऊन त्याला मुंबई येथे ट्रायल्स करिता बोलवण्यात आले आहे. त्याची निवड झाल्यास श्रीलंकेचे कोच चमिंडा वास, रांगना हेराथ व वसीम जाफर प्रशिक्षण देणार आहेत. ही बाब संपूर्ण दिग्रस शहरासाठी एक अभिमानाची बाब आहे. श्री बजरंग डाखोरे हे ईश्वर देशमुख सैनिक शाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. दिग्रस येथील खासदार संजय भाऊ देशमुख यांनी पूर्णपणे त्यांना सहकार्य करण्याचे आश्वासन दिल्याचे प्रभास डाखोरे याच्या वडिलांनी सांगितलेले आहे. तर प्रभास डाखोरे असाच खेळत राहिला तर भारताच्या टीम मध्ये खेळण्याचे त्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे. अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.